नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आपण पाहणार आहोत आजच्या हेडलाईन्स. नवीन कोर्टाच्या दक्षिण व उत्तरेतून जाणाऱ्या अतिक्रमण रस्त्याबाबत वॉर्ड क्रमांक 3, 14 व 15 येथील नागरिकांचा आज महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला.
कुणाच्या बापाचे नाही, कुणाच्या बापाचे. नाही, कुणाच्या बापाचे. कुणाच्या बापाचे नाही, कुणाच्या बापाचे. घर आमच्या मालकीचे.
नाही कुणा हात वर करा.
घर आमच्या मालकीचे. आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये वार्ड क्रमांक 3, 14, 15 तसेच 2 अन्य वार्डामधील गुंठेवारी भागामध्ये ज्या गुंठेवारीमध्ये पूर्ण विकसित झालेले लोक राहायला आहेत, पूर्ण घरं झालेले आहेत, 100% घरं झाले, त्या भागातील आरक्षण उठवण्यासंदर्भात महापालिकेच्या महासभेला आज विषय आहे, तो मंजूर करण्यासाठी महानगरपालिका क्षेत्रातील सर्व नागरिक या ठिकाणी सर्व नागरिक घेऊन आम्ही आज महापालिकेवर मोर्चा काढलेला आहे. आज आरक्षण महासभेत उठवलंच पाहिजे अशी ह्या नागरिकांच्या वतीनं आम्ही नागरिकांच्या वतीनं सर्वजण बोलतोय. तरी सर्व नागरिकांची एकच मागणी आहे की पूर्ण झालं घरं बांधलेल्या नागरिकांची आरक्षण उठवले पाहिजे.